नमस्कार, JUNNAR TIMES कडून आता ही बातमी, दुर्दैवी बातमी येते. मी आहे उभा जुन्नर तालुक्यातील बल्लाळवाडी गावामध्ये. चंद्रकांत डोंगरे यांचं हे घर आहे आणि हा जो टावर आहे त्यांच्या जागेमध्ये आहे. एक 2 तासापूर्वी 3:30-4च्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. खळबळजनक घटना आहे. ही जे शेणखई आहे, शेण टाकतात या ठिकाणी, हे जे जळलेलं दिसतंय हे कशामुळे जळलेलं आहे हे फक्त दाखवायचे, जास्त जवळ जाऊ नका. बहुतेक पंचनामे झालाच, ग्लोज आहेत. या ठिकाणी साधना चंद्रकांत डोंगरे, वय वर्ष 48, ही महिला जळलेल्या अवस्थेमध्ये मिळून आली. मगाशी याच्यातून धूर निघत होता. पोलीस या ठिकाणी घटनास्थळी आले. पोलिसांनी ही डेड बॉडी ताब्यात घेतलेली आहे. त्याचा पंचनामा झालाय आणि पुढं उत्तरीय तपासणीसाठी, पोस्टमार्टमसाठी हे मयत हलवण्यात आलेलं आहे. हे जुन्नर पोलीस स्टेशन, ओतूर ना, ओतूर पोलीस ठाण्याचे पोलिसांच्या अंडर हा विषय येतोय, गाव येतंय. आता चला आपण जाऊया आतमध्ये. ही घटना का घडली, कशी घडली आणि या साधना यांचा मृत्यू नेमकी कोणत्या कारणामुळे झाला याची माहिती घेऊया. मी आता जस्ट आलोय, मग अशी मी आत गेलो होतो. त्यांचा एक मुलगा आहे, तो 16 वर्षाचा आहे समथिंग आणि तो जरा दिव्यांग आहे. नक्की काय घडलं होतं ती आता आपण माहिती घेऊ. बाळा, तुझं नाव सांग रे.
आर्यन चंद्रकांत डोंगरे.
ही डिझेलची बाटली, डिझेल आहे ना हे?
हं. हा, डिझेलच.
आहे तसंच आहे, घर जसं आहे तसंच आहे. तू बसलाय मग जरी.
हा, तसंच आहे.
किती वाजता घडलं रे?
अंदाजे सांगता नाही येणार, पण 4:30 वाजता.
4:30 वाजता.
हं.
कोण होतं इथं तेव्हा?
मी होतो आणि आई होती इथं.
आईचं संपूर्ण नाव सांगशील?
साधना चंद्रकांत डोंगरे.
कोण कोण राहतं तुझ्यासोबत?
पप्पा, मी आणि आई.
तिघच राहता?
हा.
काय पायाचं काय तुझं?
ते पायाचं शिरा असं हे आहेत.
मग तुला चालता येत नाही का?
चालता, हा, 4-5 वर्ष झाले चालता येत नाही.
बरं, मला सांग काय घडलं 4:30 वाजता? तू इथं होता, आई होती, पप्पा कुठं होते?
ते गाया घेऊन गेले होते गाया चारायला.
बर, काय झालं मग?
काय तिचं म्हणजे मानसिक संतुलन एवढं ध्यानावर नव्हतं तिचं. तिचा मेंदू असा कमजोर होता ना, त्याच्यामुळं मग तिला ते भीती वाटली. त्यांनी तिला धमकी दिली होती, तुला जीवे मारून टाकीन म्हणून.
कुणी?
वडिलांनी माझ्या.
कधी?
हा, आता शनिवारी त्या दिवशी त्यांचं ते घरगुती वाद होता ना, त्याच्या रागातून त्यांनी घरामध्ये भांडणं घातले. ती त्यांच्या पाया पडत होती, मला घराच्या बाहेर काढून देऊ नका. ते म्हणत होते घरात येऊ नको तू. आणि मग ती तिथं कपडे धुवायला गेलेले असताना त्यांनी मागून गेले तिच्या आणि तिच्या पाठीत ना फटके टाकले आणि कडब्याची कुट्टी लुटून दिली. कडब्याच्या कुट्टीवर लुटून दिलं तिला. मग ती पळून गेली वरती. तिला वाटलं मला मारून टाकणार आहेत म्हणून घाबरून पळून गेली.
कधी घडले?
शनिवारी.
आणि मग गावातल्याच तंटामुक्ती अध्यक्षांनी इथं आणून घातलं तिला.
मग ती लपून बसली होती मारहाणीच्या भीतीनं.
हम्म.
का वडील का मारायचे?
त्यांचा घरगुती वाद होता तो त्यांचा, त्यांचे पहिल्या बायकोची मुलं, त्यांचा तो जमिनीचा वाद होता चालू.
मग हिला का मारायचं का?
ते म्हणायचे का तुझ्या माहेरचे आण आणि माझा जमिनीचा वाद मिटून दे, तरच तू इथं राहा, नाही तर नको राहू.
वडील का दारू वगैरे प्यायचे?
हा, पेत होते.
कधीपासून तुझ्या आईला हे त्रास होता?
बरेच वर्ष झाले, सारखे भांडणं व्हायचे, महिन्यातून 2 महिन्यातून एकदा. आता उन्हाळ्यात 2 वेळा घराच्या बाहेर काढून दिलं.
मग तुझं कोण खाणं पिणं कोण पाहायचं?
आईच तीच द्यायची मला सगळं.
आता तू तुला चालता येत नाही, सगळं तुझं जागेवर, तीच करायचं तुझं.
हम्म. हा, जागेवर. हा, तीच करायची सगळं.
संडास वगैरे अजून बी?
हा, तीच करायची. हा, अजून पण.
मग ती तुझ्या पप्पांनी शनिवारी मारलं म्हणजे परवा सोमवारी, बरोबर?
हा.
मग त्यानंतर काल काय घडलं, आज काय घडलं?
काल आहे ना, ते तंटामुक्ती अध्यक्ष आहेत ना अमोल डोंगरे, त्यांनी तिला आणून घातलं. यांना समजून सांगितलं का तू तिला मारहाण करू नको. मग ती शांत झाली, इथं आली, राहिली चांगली. काल चांगली होती, सकाळपासून ती बडबड करायला लागली काही पण, मला मारणार आहेत, माझ्या डोक्यात काठी घालणार आहेत. त्यांनी धमकी दिली ती तुझ्या डोक्यात काठी घालून तुला मारून टाकू.
सतत भीतीमध्ये असायची तुझी आई?
हा, भीतीमध्ये ती घाबरायची त्यांना लय.
मग ती
ते मारायची पद्धत चुकीची होती त्यांची, ते लय वेगळं मारायची.
कसं?
असं ताकद, जास्त ताकद लावून मारायचे आणि काही पण घ्यायचे मारायला.
हाताने मारायचे, अवजाराने मारायचे, काय हाताने?
एकदा ना हे घेतलं होतं, शिग नसते का ती लोखंडाची, ती घेतली होती मारायला.
आणि विचार न करता मारायचे?
हा, ते म्हणायचे तू चांगली नाही.
तुला जीव लावायचे का वडील?
हा, जीव लावायचे, पण ते आता एवढं माझं सगळं करत नव्हते.
म्हणजे तुलाच सगळं करावं लागायचं?
हा, मला सगळं करावं लागायचं.
म्हणजे तुझं समजा आई समजा बाहेर आहे कुठं कामाला, मग
हा, म्हणजे तीच करायची. मला असं उठून बसता नाही येत, पाणी सगळं, जेवण, मला बसायला पडायचं असेल खाली तर ती पण TV चालू करून द्यायची, सगळं करायची.
म्हणजे वडील काही फक्त यायचे, घरचं पाहायचे, बाकी तुझी देखभाल आईच करायची सगळ्या गोष्टी.
हा.
संडासला आली आईला उठवायचं,
गाया आहेत आमच्याकडं, गायांचं दूध जायचं, गायांच्या दुधावर चालत होतं घर आमचं. आणि हे टावर आहे आपलं, हा एअरटेलचा, त्याचा 3 महिन्यातून भाडं यायचं.
त्याचं भाडं त्याच्यावर सगळं.
हा, त्याच्यावर सगळं.
वडील दुसरं काय काम?
दुसरं काहीच नाही, एवढंच शेती करायची, शेती आहे त्यांची तिकडं.
आणि मग दिवसभर घरात बसायचं?
हा, कधी कधी घरातच थांबायचे ते, पावसाळ्यात गाया घेऊन जायचे रानात.
आणि मग आई सारखी भीतीमध्ये.
हा, भीती म्हणजे भांडणं झाले का भीती व्हायची. आता एवढ्यात नव्हते भांडणं होत, पण ते त्यांच्या वाद, त्यांनी राग काढला तिच्यावर.
म्हणजे पहिल्या पत्नीचा कुठून काय दावा वगैरे लावला असेल तो राग हे बायको काढायची, तुझ्या आईवर काढायची.
हम्म. त्यांना हा. हम्म.
ते पहिले त्यांना ना 3 मुलं आहेत, एक मुलगी आहे आणि 2 मुलं आहेत.
हां.
ते मोठे आहेत लई, त्यांचे वय खूप आहेत.
मग तुझ्या आई कालपासून पुटपुटायला सुरुवात केली मग असं म्हणालास ना तू?
हा.
काय बोलायची ती?
म्हणायची मला आपल्या दोघांना मारणार आहेत डोक्यात काठ्या घालून.
मग तू काय म्हणालास तिला समजून?
मी तिला समजून सांगायचो, माझे मामा उद्या तिला न्यायला येणार होते. तिचं मानसिक संतुलन चांगलं नव्हतं ना. तिला 2 वर्षापूर्वी कनसे यांच्या इथं ऍडमिट केलं होतं.
मग ह्या त्रासामुळे तिचं मानसिक संतुलन झालं का पहिल्यापासून अशी होती?
नाही, त्रासामुळे झालं.
भीतीत.
भीतीत भीतीत.
इतका धाका होता त्याचा?
थांबा, मला बसता येत नाही एवढं.
ठीक आहे, मग आले का?
नाही, मुंग्या नाही आल्या, पण धाकच होता. मला पण त्यांची भीती वाटायची, मला माराय धावायची.
तुला पण? तू कल
मला म्हणायचे तुम्ही याला तर मला काही पडलेलं नाही, तुझं तुझा काय उपयोग नाही मला.
मग आता तू समजून सांगितलं का असं काही करू नको, पुटपुटू नको, मग तरी ते ऐकली नाही?
हम्म. नाही, तिचं ते मानसिक संतुलन, ते मेंदू कमजोर, ती भीतीमुळे झालं ते.
मग इथं तू काय केलं तिने?
काय, आता ती खिडकी ना आतमधली बेडमधली, तिथं डिझेल होतं, डिझेलची बॉटल ठेवेल होती.
हा हा. तिथं जा. हा.
तिथं तिनं हे केलं, ती घेतली.
हा.
माझं ऐकलं नाही. मी सांगत होतो तुला मामा न्यायला येणार आहे, मी मामाला फोन करतो, तू असं करू नको. मग तिकडे गेली, देवांच्या पशी माचीस होतं, इथं बसली, डिझेल सगळी बाटली ओतून घेतली अंगावर, लगेच काडी लावली आणि बाहेर पळाली.
इथंच काडी लावली का?
हा, बाहेर पळाली.
मग तुला उठता पण येत नसेल, तू ओरडत असशील ना रे?
हा, ओरडत होतो मी. लोक बऱ्याच टायमाने आले, लोक सुद्धा हे नाही केलं त्यांनी, लय टायमाने आले.
इथं अंगावर पेटून घेतलं आणि किती वेळाने गेली बाहेर इथंच?
लगेच गेली बाहेर.
काय वाचवा वगैरे म्हणत होती?
आरडत होती, पण मला काय ऐकू येत नव्हतं एवढं.
पण खूप उशीर झाला लोकांना यायला.
थोडा उशीरच झाला. म्हणजे ते माणसांना भीती वाटत असेल ना यायची इथं ते आगीपाशी.
कुणी पाणी टाकायचा प्रयत्न त्यावेळी?
पाणी म्हणजे ते आपलं कापडाने विझवलं.
वडील कधी आले?
हा. काय?
वडील कधी आले वडील?
ते गाया घेऊन गेले होते चरायला खाली, त्यांना फोन केला आणि मग ते आले.
मग काय म्हटले ते?
काय नाही, ते म्हणले ती चांगली नव्हती.
पुढं
त्यांना काही वाटलंच नाही तिचं काही, ते म्हणत होते ती चांगली बाई नव्हती.
का? मग पोलीस घेऊन गेलेत ना त्यांना?
हा, गेले. आता त्यांना चौकशी करून त्यांना पुढचं काय असेल ते करतील ते.
कोण दोषी वाटते रे तुला?
वडीलच दोषी, त्यांचीच चूक आहे पहिल्यापासून सगळी.
लय मानसिक त्रास दिला.
त्रासच देत होते ते.
तुझं काय पुढं?
हं?
तुझं काय रे?
आता माझं काय, मला मामा ते घेऊन जातील माझे.
सगळं चांगलं चाललं होतं, पण त्यांच्यामुळेच झालं सगळं हे.
ज्यावेळी भांडणं होत नसेल त्यावेळी चांगले संबंध होते ना? आईवर बोलायचे का चांगले?
हां, बोलत होते.
का हिडीस पिडीसच असायचं?
हेच असं चुका करायचं थोडं असं मोरीत घाण करायचे. मग ती त्यांना समजून सांगायची, असं करू नका. किचनच्या गॅस पुढं पाणी ओतणे. चांगलं राहत नव्हते एवढं घाण राहायचे असं म्हणजे स्वच्छ हं.
अस्वच्छ राहायचे. आणि मग आई बोलायची का असं करू नका. मग म्हणजे खूप चांगले संबंध होते.
हां. हं, हं.
लहानपणापासून तू हेच पाहिलं आई वडिलांची भांडणं.
हां, थोडे-थोडे असायचे पहिल्यापासून भांडणं.
हे कोण आहेत ते लोक?
हां.
ते लोक कोण आहेत?
ही माझी आजी.
आईची आई का?
नाही, सख्खी नाही, म्हणजे तिची चुलती.
आणि तुझं मामाचं गाव?
तांगडी.
हं?
तांगडी, तांगडी. मामा ते पण खूप मदत करायचे आम्हाला.
गाव काय करायची?
हां. नसल्या असलेलं देत देत असायचे बाजरी, गहू, धान्य. काही मागितलं का नाही कधीच नव्हते म्हणत.
एक दिवसाचा उशीर झाला ना रे.
हं.
मामा कुठे आता आले?
ते ओतूरला गेलेत.
मला कळलं का ती लोकांच्या घरी जायची, सांगायची मारतोय.
हां, मग ती घाबरायची. तिची तब्येत एवढी चांगली नव्हती. आता कोणाला पण भीतीच वाटणार ना. जीव वाचवायसाठी काय पळायचं नाही का आपण?
मामा काय म्हणायचा?
हं.
फोन केल्यावर मामाला.
मामाला एकदा त्याच दिवशी तिच्या संग भांडणं केले ना शनिवारी, संध्याकाळी पिऊन आले त्या दिवशी आणि मामासंग भांडणं केले. मामाला बोलले. मामाला म्हणायचे त्याला येऊ दे इथं, त्याच्याकडे बघतो मी.
अजून काय काय काम करायची घरात बाहेर आई तुझी?
कोण? काय गायांचं करायला लागायचं ना.
काय म्हणजे जनावरला चारा देणं, पाणी देणं.
हां, चारा, पाणी सगळं करायला लागायचं.
चारा शेतातच आहे का?
हां, घरामागं शेती.
नाव तुझं सांग.
आर्यन चंद्रकांत डोंगरे.
शाळेला जातोस?
हां.
कितीला आहे आता?
म्हणजे जात नाही मी, मला 10वीला आहे आता सध्या.
पण अभ्यासात हुशार आहे तू.
होतो, पण आता काय झालं ते शिक्षण नाही ना भेटलं मला. त्याच्यामुळं मला आता काही जमत नाही.
तुला शाळेत आधी कोण न्यायचं का वडील उचलून वगैरे?
ते पहिल्यांदा नेत होते थोडे दिवस.
काय बोलावं अशी परिस्थिती निर्माण झाली याच ठिकाणी. आणि हे काय ओतून घेतलं का याच्यामध्ये?
ओतून नाही, ओतून घेतलं ते डिझेल.
या याच्यातलं.
हा.
दुर्दैवाची अशी घटना आहे. आता हा मुलगा बोलतोय, परंतु याला जे आईचं महत्व आहे जरा वेळाने कळलं आणि त्यावेळी काय होईल त्याच्या मनाची अवस्था मी सांगू शकत नाहीये. तुम्ही इथलेच आहेत ना? काय हो, काय सांगाल ताई?
काय नाही, दुपारी 1 वाजता मला फोन केलेला तिने का संगीता मला माझ्या माहेरी नेऊन घाल. तर मी म्हटलं नाना कुठं आहे? तर ती म्हणजे नाना शेती आल्यात. म्हटलं मग नाना आल्यानंतर मला फोन कर, मग मी नाना काय सांगतात ते बघते म्हटलं.
काय रडत होते का फोनवर?
नाही म्हटले आर्यनला आणि मला पण दोघांना पण आम्हाला मारते ते, आणि तू मला माझ्या माहेरी नेऊन घालते का, माझ्या बहिणीची पुतणी आहे ना. म्हटलं हो मग घालीन म्हटलं, पण नाना येऊ द्या.
नाना म्हणजे तिचे हो,
म्हणजे त्यांचे मिस्टर.
ती मिस्टरांनाच घाबरत होती ना.
हां, 1 वाजता फोन आलेला मला.
कशी परिस्थिती होती यांची?
मग माझा पुतण्या आहे ना तंटामुक्तीचा अध्यक्ष, त्याला मी फोन केला, म्हटलं अरे अमोल तिथं जा आणि त्या नानीला सांग.
हां,
म्हटलं मी कालच जाऊन आलो आहे नानी तिच्याकडं.
कशी होती यांची नवरा बायको संबंध? मुलगा तर सांगतोय सगळं. तुमच्यापाशी जास्त बोलत असेल, मुलाला काय सांगणार?
नाही व्हायचं त्यांचं घरगुती वादावरून नेहमी व्हायचं, नेहमी मला त्याचा फोन यायचा का आमचं असं असं झालं संगीता असं तसं. मी सांगायचे तिला नानी कशाला भांडता, आता तुमचं भांडायचं वय आहे का, होईल सगळं व्यवस्थित, तुम्ही आर्यंक बघा.
डिझेल अंगावर ओतून घेताना काय म्हणत होती आधी?
हा.
मरायचे असं वगैरे काय बोलत होती
हा, म्हणत होती औषध असन तर औषध पेते मी.
असं म्हणत होती.
हम्म.
म्हणजे तिने विचारच केला होता
हा, तिला भीती वाटलेली ना ते मारतील मला म्हणून.
आणि लोकांना फोन केलं, कोणी मदत करेना.
हा, मी मामा त्यांना फोन करीत होतो. मामा म्हणत होते मी येतो तुला उद्या न्यायला, तू कळ काढ.
काय सांगाल हो?
तर काय सांगू बाळा मी आता. मला आता आम्ही 2-3 वर्ष झाले का तसे आम्ही ह्या उमऱ्यात येते नाही, तो आमच्याशी बोलत चुलत नव्हता चांगला.
हां, कसा होता त्याचा स्वभाव याच्यावर?
काय त्याला करतो भाऊ, आता दिला आम्ही हं, काय करतो त्याला सांग. हं, त्याला जर काय आता विश्वास नाही, एवढी चांगली आमची माणसं बरं का, पण त्याला नुसता संशय. पोर आमची एवढी गोड होती भाऊ, हाताने दिली मी, पण आता काय, इथं माझी पहिली पोर आहे, मग ही दिली. आणि मग चांगलं चाललं यायची, अरे मी काय मी यायची जायची, पण तो आहे ना काय असं हे करायचं कधी पुरलं त्याने सुख नाही दिलं तुम्ही याला, पण सामनी नको आहे आमच्या पार हाताने गेलं रे. पोर आमची भांडणारी नव्हती, पोर कोणाला शिवी देणारी नव्हती, कोणाच्या दारात जाणारी नव्हती. काय सांगू तुम्ही, काय माझ्याकडून काय मला सांगता रे बोलायला सांगा आता. हं?
का मदत करत नव्हती लोक? ती इतकी फोन करत होती लोकांना, याला त्याला,
काय माहिती बाबा आता काय सांगता येईन. आम्ही याला असा होता ना, घरात कुणी आलं का हिला धामधूम करायचा.
त्यामुळं शेजार पाजार लक्ष नव्हते.
कोण नव्हते येत, कोण नव्हते येत, कोण नव्हतं. मस चांगली आमची तांगडीची ते भाऊ चांगलं, आई चांगली, बहीण चांगली. नको ते वस्तू द्यायची, अरे नको ते पैसे द्यायची, दानं द्यायची, सगळं पुरवायची.
गाया सुद्धा त्यांनीच दिल्या होत्या आम्हाला.
गाया सुद्धा त्यांनीच दिल्या होत्या.
काय म्हटलं, गाय दिले ना
हा, पहिल्यांदा मी.
गाया सुद्धा वाटभरासाठी इथं तिला गाया सुद्धा इथंच दिल्या. हं, असा तमाशा केला या मेल्याने रे.
आणि ते गायांचे पैसे सुद्धा नाही घेतले त्यांनी, माहिती का? गायांचे पैसे सुद्धा नाही घेतले त्यांनी. ते म्हणले तुम्हाला माझ्या बहिणीला आहे ना रोजानी कामाला नाही जायला लागायचं, गायानं पोट भरतीन ते.
तुझ्या मामाने? आणि शेणकाईच्या पशीच पडली होती बरंच वेळ.
नाही, मी नव्हते तेव्हा. मी माझ्या घरून आजच आले.
हा, बराच वेळ होती, अर्धा पाऊण तास असेल.
यालाच माहिती, मला नाही माहिती. मला नाही बाळा माहिती ते. पण आमची पोर गुणाची होती रे भाऊ, गुणाची.
तिला काय मरण यातनच चालू होतं एवढी वर्ष, मरण यातनच चालू होते ना.
हां हा, तिला आहे ना त्याचा त्रासच लई. तो मेला चांगलाच नव्हता फार. आम्हाला ते मी कायम येत होते या पोरला विचार, पण ह्या मेल्यामुळे आज मी 3 वर्ष इथं नाही, पोरीचं मुखसुद्धा मी बघितलं नाही. आणि आज आले मी इथं, आज आले मी इथं तिच्याशी बोलायला.
फोटो आहे का तिचा?
फोटो आता फोटो ते आमचा मोबाईल होता, तो मोबाईल त्यांच्यासोबतच होता. आता त्या मोबाईलमध्ये होते फोटो. आता ते पोलिसांनी मोबाईल दिला पाहिजे ना आमचा. ते देतील का मोबाईल आमचा?
देतील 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 मोबाईल, करतील रे मोबाईल देतील देतील. काय त्या मुलाकडे बघू, काय रे इतका हुशार मुलगा.
काय रे,
त्यांना काही भीती नव्हती पोलिसांची. ते म्हणायचे हा ना चला पोलीस, मी घाबरत नाही कोणालाच, कोणालाच घाबरत नाही मी.
म्हणजे तुझी आई तर हे जर पडली तरी ते घे,
मी पार जेल भोगीन पण तुझा काटा काढीन, जेल भोगीन पण या घरातल्या एखाद्याचा खून करीन. ते त्यांचा जमिनीचा वाद चालू होता ना, ते म्हणायचे मी एखाद्याचा खून करीन, जेल भोगीन, पण ते जमिनीच्या वादामुळेच झालं सगळं. त्यांना ते त्यांनी 3 मुलं होते त्यांचे, ते कामाला होते मुंबईला, त्या मुलांना पण सोडून दिलं. आणि 10 वर्ष असे असे हिंडायचे फुकट. 10 वर्ष गेले त्यांचे. कोणच्या पण दारात तुकडा मोडायचे, कोणच्या दारात भाकर खायचे जाऊन, कुणी खायला घालायचं, रोजंदारी करायचे. मग यांनी करून दिलं चांगलं.
आणि त्यांनी असं केलं.
त्याने असं केलं रे भाऊ, चांगला नाही तो मुडदा. पोरीचं त्याने गत्तान केलं. लई त्रास पोर ना भाऊ, कोणच्या तोंड पागणारी नाही, कोणाला शिवी देणारी नाही.
ए मला सांग रे, तुझ्या आईचा स्वभाव कसा होता अजून सांग.
लई चांगला होता स्वभाव,
लई शांत स्वभाव होता भाऊ.
माझ्यावर लई जीव होता तिचा.
माझंच टेन्शन होतं तिला सारखं.
मग तू सांगायचं ना माझ्यासाठी तरी करू नको असं.
हा, मी म्हणत होतो, पण आता ते मानसिक संतुलन बिघडल्यावर तुम्हाला माहितच आहे ना कसं असतं. माणूस ऐकत नाही कोणचं.
ते मी ऐकलं काय पहिलं याचं काय हे होतं का जरा, म्हणजे काय असं काय तक्रार वगैरे, काय पोटगी किंवा काय जमिनीचं दावा वगैरे चालू होते का त्याच्याभोवती काय याच्या वडिलांच्या?
काय कोणच्या भूती ते नाही आम्हाला सांगतो भाऊ, यांच्या भावकीचा आपल्याला सांगता नाही येणार.
ठीक आहे, काय हरकत नाही, ठीक आहे. बाळा तू स्वतःला सावर, काळजी घे बाळा. कुठे त्यांच्या गायांचा गोठा कुठे? हे काय का कुट्टी आहे
चल ना बाळा, नको आता इकडून.
कुठे? सगळ्या गाया पण मामाने घेऊन दिल्या होत्या. आणि हा टावर आहे, टावरचं भाडं त्यांना मिळत होतं आणि मामाने गाया घेऊन दिल्या का जेणेकरून यांना कुठं कामाला जाऊ नये, त्या बहिणीला बाच्याला सांभाळावं. पण आता सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. कसं होत्याचं नव्हतं झालंय. जनावरांचा चारा तसंच पडलाय. ही त्याची गाडी असेल कदाचित, पोलीस घेऊन गेलेले आहेत. आणि इथून ती आतमध्ये तिथून आली बाहेर पळत किंवा कसं, आणि इथं येऊन शेवटी ती तिचा दुर्दैवी अंत झाला. या ठिकाणी आपण मगाशी स्टार्ट केलं त्याच ठिकाणी परत आलो. हे बघा, इतकी आग असेल का जेणेकरून ते सगळं हे जळालेलं आहे आणि इथंच ती जागेवर तिचा मृत्यू झाला. साधना डोंगरे याचा आणि त्याचा मुलगा जो थोडासा दिव्यांग आहे त्याचंही आयुष्य उद्ध्वस्त झालं क्षणिक रागापोटी. ह्या असा राग सहन, आता हे पाहिले तुम्ही सगळं ऐकले कसा त्रास सहन करतात काही काही स्त्रिया नवऱ्यापासूनचा जो छळाचा, आणि कुणी मदत करत नाही भांडणं नको म्हणून. मग ह्या अशा त्या अजून पिसल्या जातात, मानसिक वेड्या होतात आणि त्यातून ह्या असा प्रकार घडतोय. तर पोलिसांनी किंवा काही गावातल्या लोकांनी असे काही प्रकार घडले तर सिरियसपणे हे हाताळायला हवेत, जेणेकरून असा कोणाचा अंत होणार नाही. आता नवरा पण त्याच्यावर कारवाई होईल, परंतु ते बाळ मात्र जे आहे ते मात्र आता उद्ध्वस्त झाले. त्याच्या आई ती गमावलेली आणि तो एकमेव आधार ही त्याला आई होती आणि त्याचंसुद्धा भविष्य अंधारमध्ये टाकून त्याची आई त्याला सोडून गेली. त्याच्यामध्ये पोलिसांनी चौकशी करून त्या व्यक्तीला जी कायद्यामध्ये जी जास्तीत जास्त सजा होईल असे पुरावे गोळा करून कारवाई किंवा प्रस्ताव न्यायालयाला पाठवावा अशी विनंती करतो. आणि कुणीही अंगावर असा त्रास सहन करू नका अशी विनंती करतो. पाहत राहा JUNNAR TIMES, बल्लाळवाडी, तालुका जुन्नर.